shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 12 नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत kalbhirav jaynti. Kalbhirav जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी kalbhirav jaynti हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कालभैरवांना न्यायाचे देवता म्हणून देखील ओळखले जाते. kalbhirav हे दुसरे तिसरे कुणीही नसून साक्षात महादेवांचाच एक अवतार मानला जातो. असे म्हटले जाते की या कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान महादेव हे कालभैरवांच्या रूपात पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे, संकट दूर होतात, शत्रूंचा त्रास हा कमी होतो आणि यशप्राप्ती होते. धार्मिक दृष्टीने kalbhirav jaynti हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार कालभैरव जयंतीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण 7 लवंगा आणि 1 लिंबाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने शत्रू क्षणात बर्बाद होईल, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी नष्ट होऊन तुमच्यावर kalbhirav हे प्रसन्न होतील. तर असा हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या kalbhirav जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे, कारण कालभैरवांची पूजा ही देखील संध्याकाळीच केली जाते आणि म्हणून असे म्हटले जाते की जो कोणी संध्याकाळी हा उपाय करतो त्याला अपेक्षित फळ जे आहे तर ते प्राप्त होते. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, जर कोणी तुमचा शत्रू असेल आणि तो तुमच्या कामामध्ये अडथळा आणत असेल तर या दिवशी हा लिंबाचा आणि लवंगांचा उपाय केल्याने शत्रूचा नाश होतो. मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही जळव प्रवृत्तीची लोकं राहतात. आपल्यासमोर खूप गोड आणि चांगलं बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात. आपले वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. तर असा शत्रू जो आहे तर तो सुद्धा या उपायाने 100% दूर होतो. तसेच काही शत्रू असे असतात की समोरून येऊन ते आपल्याला त्रास देतात, आपल्या कामामध्ये अडथळा आणत असतात. तर हा उपाय केल्याने सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होतील. कारण kalbhirav हे गरिबी आणि शोषितांचे रक्षक मानले जातात आणि म्हणून या दिवशी जर तुम्ही शत्रू त्रास दूर होण्यासाठी काही उपाय जर केले तर शत्रू हे तुमचे काहीच करू शकत नाही. हा उपाय केल्याने शत्रू जे आहेत तर ते तुमच्यापासून दूर जातील. शत्रू जो काही तुमच्यावरती बाधा करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल तर ती प्रत्येक बाधा, जो प्रत्येक त्रास आहे तर तो सुद्धा नष्ट होईल. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते अगदी तुम्ही रात्री 9:30-10 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळीच कालभैरवांची पूजा करायची आहे. कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला बाजरीची भाकरी, त्या भाकरीवर तुम्हाला एक कांद्याची फोड, एक लिंबाची फोड, तसेच वांग्याचं भरीत हा नैवेद्य जो आहे तर तो नक्की अर्पण करायचा आहे. कारण या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. यामुळे कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या निघून जातात. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या दिवशी कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन हा नैवेद्य नक्की अर्पण करा. कालभैरवांचं मंदिर नसेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही हा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. तेही शक्य नसेल तर जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक करायचा आणि तिथे तुम्ही हा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही जिलेबीचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा या दिवशी दाखवू शकतात. आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक चांगलं लिंबू घ्यायचं आहे, खराब झालेलं असं लिंबू घेऊ नका. यानंतर हे लिंबू जे आहेत तर ते तुम्हाला आडवं असं मधोमध कट करायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर याच पद्धतीने हा लिंबू तुम्हाला कट करायचा आहे. यानंतर या लिंबाच्या 2 फोडी तुम्हाला तयार करायच्या आहेत आणि प्रत्येक लिंबाच्या फोडीमध्ये तुम्हाला 7-7 लवंग ज्या आहेत तर त्या खोचून घ्यायच्या आहेत. लवंगांचं फूल जे आहे तर ते वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने 7 लवंगा एका लिंबाच्या फोडीमध्ये खोचून घ्यायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या 7 लवंग घेऊन दुसऱ्या लिंबाच्या फोडीमध्ये तुम्हाला खोचून घ्यायच्या आहेत. लवंग घेताना चांगल्या घ्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या फुलं नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका, नाहीतर याचं फळ तुम्हाला मिळणार नाही.
यानंतर काय करायचं आहे, या 2 लिंबाच्या फोडी ज्या आहेत तर त्या आपल्या 2 हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ज्या व्यक्तीला शत्रूंचा त्रास आहे तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला या ज्या 2 फोडी आहेत तर या ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा ववाळून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. फेकताना अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जाणार नाही, कोणाचा पाय पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. किंवा तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर त्यामुळे तुम्ही टाकून दिले तरीसुद्धा चालेल. तर हा अतिशय छोटा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या कालभैरव जयंतीला करायचा आहे. जर तुमच्या घरातील सर्व सदस्यांना हा त्रास असेल, शत्रूचा त्रास असेल, तुमच्या घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, तर तुम्ही प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. परंतु प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला लिंबू जो आहे तर तो देखील वेगवेगळा घ्यायचा आहे आणि लवंगासुद्धा वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा तुमच्या आयुष्यामध्ये जी काही बाधा आहेत, शत्रूंचा त्रास आहे तर ते नक्कीच दूर होतील. तसेच तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या आयुष्यात काही शत्रू आहे ते तुमच्यापासून दूर जावेत असं तुम्हाला वाटत असेल तर उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घालायची आहेत. थोडंसं गव्हाचं कणिक मळा, त्या कणकेमध्ये तुम्हाला गूळ आणि पाणी मिक्स करून त्याची एक चपाती बनवा किंवा गूळ आणि पाणी मिक्स करून त्याची एक भाकरी बनवा आणि अशी ही भाकरी तुम्हाला कुत्र्याला खायला द्यायची आहेत. असं केल्याने भैरवनाथ त्या व्यक्तीला आशीर्वाद देतात आणि त्याची खूप प्रगती होते. म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. काळं कुत्रं नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घातली तरीसुद्धा चालेल, कारण काळं कुत्रं हे कालभैरवांचं वाहन मानलं जातं आणि जेव्हा आपण काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घालतो तेव्हा आपली सेवा ही कालभैरवांपर्यंत पोहोचत असते. म्हणून उद्याच्या दिवशी कुत्र्याला हा पदार्थ खाऊ घालायला खूप महत्त्व आहे. तसेच सतत तुम्ही आजाराने त्रस्त असाल किंवा तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल, गोळ्या औषधं चालू असतील तर तुम्हाला या कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या धाग्यामध्ये 5 किंवा 7 लिंब जे आहेत त्याची माळ बनवायची आहेत आणि ही कालभैरवाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीचा आजार हा निघून जाण्यासाठी, बरा होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्या करू शकता. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल किंवा तुम्हाला शहरामध्ये, परदेशात एखादा व्यवसाय हा चालू करायचा असेल किंवा तुमचं एखादं छोटं मोठं दुकान आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल तर तुम्हाला उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी 125 ग्रॅम उडदाची डाळ जी असते तर ती तुम्हाला कालभैरवांच्या मंदिरात अर्पण करायची आहे आणि यानंतर अर्पण केलेल्या डाळीमधली थोडीशी डाळ जी आहे तर ती एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. हा उपाय केल्याने व्यवसायामध्ये लवकर भरभराट येते आणि तुमचा व्यवसाय हा उत्तम चालू लागतो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, आलेला पैसा हा घरातून कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल, संपत्ती, सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी तुम्हाला उद्या कालभैरवांच्या मंदिरात एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथेच बसून एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि जी काही तुमची धनहानी संबंधित समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर हा एक उपाय देखील तुम्ही धनप्राप्तीसाठी करू शकता. तसेच तुम्हाला जर सतत एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल, तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील, बऱ्याच वेळा ते विचार तुमच्या मनामध्ये तुम्हाला नको हवे असतात तरीही तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील, दुसऱ्यांबद्दल तुम्हाला जास्त राग येत असेल, दुसऱ्यांची तुम्हाला खूप जास्त चिंता वाटत असेल किंवा नकारात्मक विचार हे तुमच्या मनामध्ये सतत येत असतील तर उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांच्या पायावर तुम्हाला एक काळा धागा ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 5 वेळा जप करायचा आणि यानंतर तो धागा उचलून तुमच्या पायामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व वाईट विचार, नकारात्मक विचार किंवा शत्रुत्रास, बाधा जी आहेत तर ती तुमच्यापासून दूर राहील आणि नेहमी तुमचं संरक्षण होईल. तसेच जर तुमच्या मुलाला सतत वाईट नजरेचा त्रास होत असेल, मुलांना सतत वाईट नजर लागत असेल, यामुळे मुलं हट्टीपणा, चिडचिड करत असेल, मुलांनी जेवण सोडून दिलं असेल तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर काळे हरभरे घ्यायचे आहेत. यानंतर हे काळे हरभरे मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे. यानंतर घड्याळाच्या दिशेने तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा 7 वेळा विरुद्ध दिशेने तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, सर्वप्रथम काय करायचं, मुठभर काळे हरभरे आपल्या उजव्या हातात घ्यायचे, मुलांना आपल्यासमोर बसवायचं. यानंतर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला ते काळे हरभरे उतरवून घ्यायचे. यानंतर तीच मूठ तशीच ठेवून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे मुलांवरून पुन्हा 7 वेळा फिरवून घ्यायचे आणि यानंतर पुन्हा आपल्याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 7 वेळा जे आहे तर ते हरभरे पुन्हा उतरवून घ्यायचे आहेत.
असे 3 प्रकारे तुम्हाला उतारा करून हे हरभरे जे आहेत तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. काळे हरभरे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळे उडीद घेतले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आहेत. तुम्ही तुमच्या अडचणीनुसार, इच्छेनुसार हे जे उपाय आहेत तर ते उद्या कालभैरव जयंतीला करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.